जळगाव म्हणजे कडक उन्हाचा पारा आणि त्यात जर आपण रांगेत उभे असू तर अंगभर भिजणाऱ्या घामाच्या धारा. स्मार्ट युगात स्मार्ट मतदार बनण्यासाठी जळगाव जिल्हा प्रशासनानं प्रत्येक मतदान केंद्रावर सुसज्ज असं प्रतीक्षालय स्थापन केलं आहे. प्रतीक्षालय आणि रांगेत उभे असलेल्या मतदारांची ऑनलाईन माहिती तुम्हाला उपलब्ध होणार आहे. हो, ती कुठे उपलब्ध होणार आहे? www.jalgaon.gov.in या वेबसाईटवर. तुम्ही आपल्या मतदान केंद्रावरील वेटिंग लिस्ट आणि गर्दी किती आहे याचा अंदाज सोप्या पद्धतीने घेऊ शकता. या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला करायचं काय, तर आपला मतदारसंघ निवडा, त्यानंतर आपला तालुका आणि शहर निहाय मतदान केंद्र तुम्हाला दिसते. आपल्या मतदान केंद्रावर क्लिक केल्यावर आपल्या रांगेतील आणि प्रतीक्षालयातील मतदारांची स्थिती तुम्हाला कळेल. ती पाहून आपण मतदान करायला जाऊ शकतात. हो, झालात की नाही तुम्ही स्मार्ट? 13 मे रोजी मतदानाचा अधिकार नक्की बजवा.